आज एक नवीन प्रकरण, सातारचे जयकुमार गोरे, सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट पद्धतीचं प्रकरण आहे. स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो. सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली.
वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथपर्यंत आणलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही. इथपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, अब्रू नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर
खरं म्हणजे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची शपथ देणं हाच एक अपराध आहे. बीडमध्ये हा सगळा गदारोळ सुरू असताना, खून अशा प्रकारे पडलेला असताना आणि त्या खुनाचे शिंतोडे मुंडे यांच्यावर उडालेले असताना अजित पवारांनी त्यांना मंत्रिमंडळात घेणं, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातली यादी राज्यपालांना पाठवणं आणि त्यांना शपथ देणं, इथूनच एका अपराधाला सुरुवात होते. पॉलिटिकल क्राईम इथून सुरुवात होते. तुम्ही त्या क्षणीच त्यांना थांबवायला हवं होतं, म्हणजे ही नामुष्की ओढवली नसती. तुम्ही छगन भुजबळला थांबवलं ना, काय कारण आहे मला माहित नाही. मग मुंडे यांच्यावरती भयंकर आरोप होते. असे अनेक मंत्री आहेत. माणिक कोकाटे यांच्यावरती आरोप आहे. आज एक नवीन प्रकरण, सातारचे जयकुमार गोरे, सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट पद्धतीचं प्रकरण आहे. ते स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसते, अशी ती बातमी. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झालं. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे. त्यांनी पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची झाडाझडती घेतली पाहिजे. आणि ही सगळी जी रत्न आहेत, ही किती रत्न आहेत, 14 रत्न आहेत का अजून काय रत्न आहेत मला माहित नाही. ही सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत की कोणाचं नक्की काय आहे. jaykumar gore यांच्या बाबतीत समोर आलेली माहिती अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. हा, तुम्ही अबू आझमीच्या राजीनाम्याची काल मागणी केली, पण अबू आझमी तुमचाच माणूस आहे, तो तुमच्या मदतीला धावला. त्याच पद्धतीचे गंभीर स्वरूपाचे आरोप. फक्त औरंगजेबाची प्रतिष्ठा वाढवण्याचं वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्राचं कलंक लागत नाही, तर हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर त्यामुळे हे महाराष्ट्र कलंकितच होतो. आणि अशा कलंकित मंत्र्यांना मग संजय राठोड पासून सगळे आपण का बरं मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे?
तो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ते मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की महिला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा ऐकून त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊत यांनी विजय
माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला 17 तारखेपासून विधान भवनामध्ये हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा.
जर तुम्ही ते नागरे फोटो पाठवले की नाही?
मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मी कुठलेही फोटो पाठवले नाही, तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
सर, कोर्टाचे ऑर्डर वाचले, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं, तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये.
वाचली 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 वाचली. त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मी आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
ती महिला 17 तारखेपासून आंदोलन करणार आहे विधान भवनाच्या परिसरामध्ये.
सर, हिंदी में बताइए, आप पे एलिगेशन।
मला या संदर्भात माहिती नाही, मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे. माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, ज्यांनी कोणी केलं असेल.
सर, तुम्ही कोर्टात निर्दोष कोर्टाचा जे संदर्भ.